मला असं वाटतं कुठेतरी मध्यंतरी ते सगळं सुरू होतं की ह्यांना सगळ्यांना सिंपती मिळाली, सिंपती मिळाली. सिम कसली सिंपती? दोन अडीच वर्षापूर्वीचा काळ काढून बघा. शिवसेना आणि भारतीय भारतीय जनता पक्ष तुम्ही एकत्र निवडणूक लढवलीत ना रे. लोकांनी तुम्हाला एकत्र म्हणून, तुम्हाला युती म्हणून मतदान केलं होतं ना तेव्हा. निकाल लागल्यानंतर ज्या वेळेला त्यांना कळलं की बाबा आपल्याशिवाय ह्यांचं सरकार बसत नाही, नवीन टूम काढली. आपलं ते अडीच अडीच वर्षाचं उपमुख्यमंत्री पदाचं काय, हे म्हणे चार भिंतीत ठरलं आमचं. चार भिंतीत आधी का नाही बोललं? म्हणे AmitShah आणि आमची म्हणे बैठक झाली एका खोलीमध्ये आणि तिकडे ठरलं की आम्ही अडीच अडीच वर्षाचं आम्ही करणार. नरेंद्र मोदींची सभा झाली, तिथे हे व्यासपीठावरती उपस्थित. NarendraModi स्वतःच्या भाषणामध्ये सांगतायत की आमचा पुढचा मुख्यमंत्री DevendraFadnavis असणार. का नाही आक्षेप घेतलात? अमित शहांच्या सभेमध्ये व्यासपीठावर तुम्ही बसलेले होतात, तिथे AmitShah म्हणाले आमचा पुढचा मुख्यमंत्री DevendraFadnavis असणार. का नाही आक्षेप घेतलात तेव्हा तुम्ही? निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर तुम्ही सगळ्यांना जगाला सांगताय की माझ्याबरोबर अडीच अडीच वर्षाचा करार केलेला, मग आधी का नाही सांगितलं तुम्ही? लाखो लोकांची मतं वाया घालवलीत आणि त्याच्यानंतर ज्यांच्या विरोधामध्ये तुम्ही निवडणूक लढवलीत त्यांच्याबरोबर जाऊन तुम्ही तिकडे विधानसभेमध्ये बसलात काँग्रेस आणि एनसीपी बरोबर. आता ते इथे आहेत. मग आता कित्येकदा हल्ली कळतच नाही कोण कुठच्या पक्षात आहे.